नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आज बुधवार आहे, तर आज जसं मी म्हणलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की आज पुष्पौषधीचा व्हिडिओ बघतोय, तर आजच्या पुष्पौषधीचा विषय आहे तो म्हणजे भीती किंवा वेगवेगळ्या प्रकारचे फोबियाज आणि दुसरं म्हणजे अतिकाळजी, ज्याला आपण ओव्हर अँक्शियस किंवा ओव्हर अँझायटी असं म्हणतो. तर चला याचं सिम्पटम्स जाणून घेऊयात किंवा कशा कशावर पुष्पौषधी नेमकं काम करू शकते हे बघूयात. आता भीती आणि काळजी या दोन गोष्टी तसं म्हणलं तर हातात हात धरून चालतात. नेहमी भीती किंवा काळजी हे अगदी एक घट्ट समीकरण असं ठरलेलं असतं. अति काळजी वाटणं म्हणजे कुठे ना कुठेतरी मनामध्ये भीती असते आणि भीती वाटणं म्हणजे कुठे ना कुठेतरी मनामध्ये काळजी असते. तर भीती हे जे आहे हे दोन प्रकारच्या त्याला त्याचे टाइप्स असतात असं म्हणायला काय हरकत नाही. एक तर म्हणजे सकारण वाटणारी भीती, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे फोबियाज, पेशंट सांगू शकतो की त्यांना नक्की कशाची भीती वाटते. आणि दुसरं म्हणजे अकारण वाटणारी भीती, म्हणजे काय तर पेशंट सांगूही शकत नाही की मला नेमकी कशाची भीती वाटते, पण कायम मनात एक सतत मन दडपणाखाली असतं किंवा सतत मनात भीती असते. तर सगळ्यात पहिला पॉइंट बघूया तो म्हणजे की सकारण वाटणारी भीती म्हणजे काय तर फिअर ऑफ नोन ओरिजिन, की बरेच जण सांगतात फोबियाज. फोबियाज म्हणजे काय, एका पर्टिक्युलर किंवा ठराविक गोष्टीची वाटणारी भीती. मग त्यामध्ये चार चौघात मिसळण्याची भीती वाटते, रस्ता क्रॉस करण्याची भीती वाटते, गाडी चालवण्याची भीती वाटते. या सगळ्याच्या मागे कॉन्फिडन्स कमी हा सुद्धा एक विषय असू शकतो, जो मी मागच्या बुधवारी पुष्पौषधीमध्ये घेतलेला होता. आता इथे जसं मी म्हणलं तुम्हाला की चार चौघात अपियर होण्याची भीती, अपिअरन्स फिअर जी असते ती एक की अरे लोक आपल्याला नावं ठेवतील की काय. कॅलिबर खूप असतं पण कॉन्फिडन्स कमी किंवा भीती हा एक जो भाग असतो की मनामध्ये ती भीती बसलेली असते की नको माझं काही चुकलं तर लोक मला हसतील, या कारणामुळे कॅलिबर असून सुद्धा मुलं मागे राहतात. याचं म्हणजे चार चौघात वाटणारी भीती, रस्ता क्रॉस करण्याची भीती, पाण्याची भीती किंवा उंचीची भीती वाटते, उंचीवरून खाली बघितलं की चक्कर यायला लागते किंवा उंचीवरून पडण्याची भीती वाटते, अंधाराची भीती, त्यानंतर रक्त किंवा हॉस्पिटलमध्ये रक्त बघितल्यावर भीती वाटते, चक्कर येते. So this is also one of the type of phobia. हॉस्पिटलमध्ये जायची भीती वाटते, हॉस्पिटलमध्ये जर गेलं तर तिथला वास म्हणा किंवा तिथलं एक वातावरण म्हणा, हे सगळं बघून एकदम धडधडायला लागतं किंवा बीपी वाढतं, तर ते बेसिकली तो एक टाईप ऑफ फोबियाच आहे. त्यानंतर हेल्थची वाटणारी भीती म्हणजे काय तर सध्याचं वातावरणच असं आहे की अरे काल तर चांगला होता आणि आज एकदम कोविड पॉझिटिव्ह आलाय, तर हॉस्पिटलाइज झालाय. तर बेसिकली हे जे मनामध्ये दडपण येतं किंवा ही जी भीती वाटते, अरे आत्ताच मी बाहेर जाऊन आले मग काय होणार तर नाही ना, म्हणजे साधं सर्दी खोकला ताप ही खूप कॉमन लक्षणं होती, पण जेव्हापासून कोविडचं हे सगळे सिच्युएशन चालू आहेत, साधा अगदी सीझन चेंजचा ताप आला किंवा अगदी हमखास लहान मुलांना किंवा याला जेव्हा सीझन चेंज होतो तेव्हा सर्दी होते, अशा वेळेस सुद्धा पटकन अरे ती एक भीती वाटून जाते की भीतीनीच माणूस अर्धमेला होतो की मला कोविड तर झाला नसेल ना, ही मनात कायम भीती. हेल्थ विषयी अगदी साधे की आजच एक क्लिनिकमध्ये पेशंट आलेला होता की अगदी साधा म्हणजे पस्तीस छत्तीस वर्षाचा मुलगा की अरे मला चेस्ट पेन होतंय, म्हणजे धडधडतंय, तर मग मला काय हार्ट डिसीज तर नसेल ना, मला हार्ट अटॅक तर येईल ना, ही सारखी मनात भीती, आणि त्यामुळे काम सोडून परत यायला निघालेला होता. अशा प्रकारच्या भीती ज्या बसतात ना किंवा अशा प्रकारच्या भीती ज्या मनामध्ये असतात तर हे फोबियाज आपल्या दैनंदिन कामावर सुद्धा परिणाम करतात. आजकाल हे लोकांमध्ये ही भीती खूप कॉमन झाली की ऍसिडिटीमुळे जरी चेस्ट पेन होत असेल तरी अरे मला हार्ट अटॅक तर येत नाहीये ना, ओके, इथेपर्यंत माणूस जातो. साधी गाठ जरी कुठे असेल तरी अरे मग कॅन्सर तर नाहीये ना, म्हणजे कॅन्सर नसेल ना, इथेपर्यंत माणूस विचार करायला लागतो. ही एक प्रकारची भीतीच आहे की जी तुमच्या हेल्थ कॉन्शियस माइंड म्हणजे अरे किती घाबरून राहायचंय, म्हणजे हे जे फोबियाज आहेत हे ही जी भीती आहे आणि या भीतीमुळे काय होतं की दैनंदिन तुमच्या कामावर परिणाम तर होतोच, पण एक घरातलं वातावरण पण बिघडतं की अरे सारखंच घाबरते प्रत्येक गोष्टीला म्हटल्यावर मग काय होतं की समोरचा माणूस पण एकदम इरिटेट होतो. तर ही जी भीती आहे ही पुष्पौषधीनी नक्की कमी होऊ शकते. ठराव एका जनावराची भीती म्हणजे फिअर ऑफ ॲनिमल्स किंवा एकटं राहण्याची भीती, अशा खूप प्रकारच्या फोबियाज आहेत. पालीची भीती वाटते, कुत्र्याची भीती वाटते, झुरळाची भीती वाटते, एनिथिंग म्हणजे स्पेसिफिकली कशाची भीती वाटते. आता स्वप्न पडतात तर मग अंधार झाला किंवा काही म्हणजे कुठे बाहेर चाललो तर अरे मग चोर तर घरात येणार नाहीत ना, रात्री झोपलं तर अरे अंधार केला तर काय चोर तर येणार नाहीत ना, किंवा स्वप्न पडतात मग ती भीती वाटते, एकटं राहण्याची भीती वाटते. काहीही असो, फोबियाज म्हणलं की एन नंबर ऑफ ह्या सगळ्या भीती ज्या आहेत या सगळ्यावर पुष्पौषधीमध्ये खूप चांगली औषधं उपलब्ध आहेत आणि ही भीती कायमची नाहीशी होऊ शकते. प्रत्येकाला वाटणारी भीती ही खूप वेगवेगळी असते, प्रत्येकाचं कारण वेगवेगळं असतं, त्याच्या मागे काहीतरी घटना घडलेल्या असतात, त्यावर सुद्धा पुष्पौषधीमध्ये खूप चांगली औषधं उपलब्ध आहेत. अजून एक इथे मला सांगायचं आहे, भीती म्हणल्यावर एक्झामिनेशन फिअर ही सध्या खूप कॉमन आहे. आता सध्या युपीएससी एमपीएससीच्या एक्झाम घेतात किंवा कंबाईंड एक्झाम चालू आहेत किंवा एनिथिंग, म्हणजे परीक्षेला परीक्षेच्या आधी परीक्षेला अपियर होण्याची भीती वाटते. अरे नापास तर होणार नाही ना मी, मला काही आठव आठवतच नाहीये असं तर होणार नाही ना, ही भीती. मग त्याच्यामुळे काय होतं की तुम्ही कितीही अभ्यास केलेला असेल तरी त्या भीतीमुळे आपल्याला कॉन्सन्ट्रेशन होत नाही आणि मग रात्री झोप लागत नाही आणि या सगळ्याचा परिणाम अभ्यास करून सुद्धा तुमच्या मार्कांवर होतो. किंवा एनिथिंग, म्हणजे अभ्यासच असा नाही, खूप मुलं अशी असतात की जी खूप हुशार असतात पण भीती कायम मनात असते, नव्वद टक्केच पडले पाहिजे, मग त्याच्यापेक्षा मी खाली तर येणार नाही ना, माझं काही चुकणार तर नाही ना, मग मला सगळे घरातले काय म्हणतील, इतका अभ्यास करून पण नापास झाला, इतका अभ्यास करून पण एवढेच मार्क कसे मिळाले, ही भीती जी मनात बसते ना, हे कुठेतरी तुमच्या अपिअरन्सवर किंवा तुमच्या सक्सेसवर परिणाम करू शकते. त्यामुळे ही भीती वेळीच मनातून घालवणं खूप महत्वाचं आहे आणि त्यासाठी तुम्ही पुष्पौषधीची मदत नक्की घेऊ शकता. आता जसं मी एक्झामिनेशन फिअर सांगितली, लहान मुलांमध्ये जी भीती असते, अंधाराची भीती वाटणं, एकटं राहण्याची भीती वाटणं, हॉरर फिल्म बघतात काही किंवा टीव्हीवर काहीतरी येतं, चोर, दरोडेखोर किंवा काहीतरी कोणी कोणाला तरी मारलंय आणि हे रात्री ओरडत उठतात, किंवा बेड वेटिंग म्हणजे अंथरुणामध्ये लघवी करतात, तर हे सुद्धा एक प्रकारची भीती आहे ज्यामुळे हे बाकीच्या तुमच्या फिजिकल याच्यावर पण त्याचा परिणाम होऊ शकतो. तर हे सुद्धा पुष्पौषधीने क्युअर होऊ शकतं. आता जसं मी एक्झामिनेशन फिअर सांगितलं, मोठ्यांमध्ये आता काही लेक्चर आहे किंवा ऑफिसमध्ये एखादं वर्क आहे तर त्याची सुद्धा भीती वाटते की अरे आपण हे करू शकू ना किंवा आपल्याकडून हे होईल ना, मग मला माझे कलिग्स काही म्हणणार तर नाहीत ना, ओके, हे सगळं की मी एखादा ड्रेस घातला तर मी चांगले दिसेन ना, कोणी मला नावं तर ठेवणार नाही ना, ही जी भीती आहे ही सुद्धा मनातून घालवणं खूप महत्वाचं आहे आणि हेच नक्की पुष्पौषधी काम करते. आता भीतीबद्दल तर मी सांगितलं. दुसरं जे आहे ते म्हणजे अतिकाळजी, ओव्हर अँक्शियस. बऱ्याच आया अशा असतात की ज्या अगदी मुलगा क्लासमधून घरी येतो, मुलगा मुलगी, किंवा पाच वाजता जर क्लास सुटत असेल सहा पर्यंत घरी येत असेल, सहा वाजून दोन मिनिटं झाली तरी इतक्या पॅनिक होतात की अरे काय झालं तर नसेल ना, म्हणजे पहिले निगेटिव्ह विचार मनात येतो. हे बेसिकली अतिकाळजी, कुठल्याही सिच्युएशनमध्ये अतिकाळजी करण्याचं प्रकार, म्हणजे माहिती आहे ठीक आहे बाबा ट्रॅफिक असेल, ट्रॅफिक लागू शकतं, काही कारणामुळे कुठे बोलत थांबले असतील, लगेच निगेटिव्ह विचार मनात यायला लागतात. किंवा आता ट्रिपला चाललोय तर एन्जॉय करायचं नाही, तिथे काही होणार तर नाही ना, माझं प्लेन क्रॅश तर होणार नाही ना, हॉटेल नीट मिळेल ना, काही कुठे होणार तर नाही ना, हे सगळे पहिले निगेटिव्ह विचार मनात येतात. तुम्ही एखाद्या चांगल्या कामासाठी चाललाय किंवा काही होतंय, कुठेतरी चाललाय, आता बऱ्याच जणांचे एक असं असतं की काळजी करणं हे अगदी स्वाभाविक आहे, पण जिथे अति काळजी होते किंवा ओव्हर अँक्शियस होतं तिथे समोरचा माणूसही इरिटेट होतो आणि स्वतःलाही त्याचा खूप त्रास होतो. काहीही नसतं, सगळं सेटल झालेले असतात, मुलं मुली सेटल झाले, सगळं झालंय, पण तरी सुद्धा बॅक ऑफ the mind एक सारखा काळजी करण्याचा स्वभाव असतो. तर हा ओव्हर अँक्शियसपणा जो आहे किंवा अति काळजी करण्याचा जो प्रकार आहे हा पुष्पौषधीनी याच्यामध्ये स्पेसिफिक औषधं आहेत की जी अगदी याने तुम्हाला चांगला इफेक्ट मिळू शकतो. अतिकाळजी, भीती कुठेतरी तुमचे निगेटीव्ह विचार मनामध्ये क्रिएट करायला लागते आणि त्याच्यामुळे सुद्धा ही अतिकाळजी तुमची वाढायला लागते. बऱ्याच वेळेला काहीही झालं किंवा ऑफिसमध्ये वेळ झाला, काही कुठेही काही झालं, फोन वाजला तरी सुद्धा लगेच धडधड व्हायला लागतं, अरे काही वाईट बातमी तर नसेल ना. म्हणजे बेसिकली आता कुठे हॉस्पिटलमध्ये गेलं, काहीतरी लागलं, पडलं, काही झालं तर नसेल ना, हा पहिला वाईट विचार मनात येतो. कुठलंही चांगलं काम करायच्या आधी आता परीक्षेला जातो तर अरे मी नापास तर होणार नाही ना, कुठेही काही त्याचा संबंध नसतो, पण पहिलं निगेटिव्ह. कुठल्या एका प्रोजेक्टसाठी काही केलंय किंवा लोन काढायचं आहे, बिझनेस चालू करायचा आहे, बिझनेस बंद पडून माझा सगळा लॉस तर होणार नाही ना, हा पहिले निगेटिव्ह विचार मनात. म्हणजे तुमचं जे काम असतं किंवा तुम्ही जे त्याच्यासाठी मेहनत घेता, ही मेहनत तुमच्या निगेटिव्ह ह्याच्यामुळे वाया जाते कुठेतरी. असा जो स्वभाव आहे, अति काळजी करण्याचा जो स्वभाव आहे, तो पुष्पौषधीनी खूप चांगला प्रकारे कमी होऊ शकतो आणि याचा नक्कीच निगेटिव्ह परिणाम तुमच्या दैनंदिन जीवनावर होतो, तुमच्या कामावर होतो. त्यामुळे नक्की याच्यासाठी पुष्पौषधीची तुम्ही मदत घेऊ शकता आणि तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होईल. आता पुढच्या बुधवारी अशाच एका टॉपिकवर भेटूयात. अगदी जिव्हाळ्याचा टॉपिक आहे लहान मुलांबद्दल. सध्या mobile addiction, T V addiction, screen addiction आणि बऱ्याच साऱ्या गोष्टींचं ॲडिक्शन हे जे आहे एखाद्या ठिकाणी जुळवून घेता येत नाही, याबद्दल मी सांगणार आहे पुढच्या बुधवारी. तो व्हिडिओ बघायला विसरू नका. तर ज्यांना हे औषध हवं आहे किंवा ज्यांना पुष्पौषधी ऑर्डर करायची आहे, माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, WhatsApp करू शकता, फोन करू शकता. संध्याकाळी पाच ते सात या वेळेमध्ये जे पुण्यात आहेत माझ्या क्लिनिकमधून औषधं घेऊन जाऊ शकतात. डिटेल्ससाठी मला फोन करा. जे पुण्याच्या बाहेर आहेत औषधं कुरिअर करण्याची सुद्धा सोय आहे. तर पहिल्यापासून ज्यांना माझे पुष्पौषधीचे व्हिडिओज बघायचे असतील तर त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट्समध्ये मला सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. पहिल्यापासून व्हिडिओज बघायचे असतील तर माझं चॅनल सबस्क्राईब नक्की करा, तुम्हाला सगळे व्हिडिओज बघायला मिळतील. धन्यवाद.